सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ विधानसभा मतदारसंघ तळ कोकणातील हा मतदारसंघ आता अवघ्या महाराष्ट्राला परिचित झालाय. एकूण पाच उमेदवार या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात आहेत, पण खरी लढत असणार आहे ती शिवसेना ठाकरे पक्षाचे उमेदवार vaibhav naik विरुद्ध माजी खासदार आणि महायुतीचे उमेदवार nilesh rane यांच्यामध्ये. याच कुडाळ विधानसभा मतदारसंघात सन दोन हजार चौदा मध्ये नारायण राणे यांचा पराभव झाला होता. त्यांच्या पराभवाचा बदला घेण्यासाठी आपण निवडणूक रिंगणात उतरलो असल्याचं nilesh rane यांनी सांगितलंय. त्यामुळे कुडाळ मालवण मतदारसंघाची लढत अटीतटीची आणि लक्षवेधी बनली. त्यामुळे राणे कुटुंबाची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. कुडाळ आणि मालवण अशा दोन तालुक्यांनी मिळून तयार झालेल्या कुडाळ मतदारसंघात दोन लाख सतरा हजार एकशे शहाऐंशी मतदार आहेत. यात एक लाख शहात्तर हजार एकशे चौसष्ट पुरुष तर एक लाख नऊ हजार दोनशे एकवीस महिला मतदारांचा समावेश आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला अशी या मतदारसंघाची ओळख आहे. पण शिवसेनेत फूट पडल्यानंतर पक्षाची ताकद विभागली गेली. मतदारसंघावर वर्चस्व ठेवण्यासाठी शिवसेनेचे दोन गट एकमेकांना भिडलेले आहेत. या मतदारसंघात एकूण पाच उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असले तरीही प्रमुख लढत ही vaibhav naik आणि nilesh rane यांच्यातच होणार आहे. महायुतीच्या जागा वाटपात कुडाळ मतदारसंघ शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याला आला. मात्र पक्षाकडे सक्षम उमेदवार नसल्यामुळे भाजपाच्या nilesh rane यांना शिवसेनेमध्ये घेऊन त्यांना उमेदवारी देण्यात आली.
सकाळची सुरुवात प्रसन्न वातावरणात मंत्रांच्या साह्याने करायची, म्हणजे दिवस कसा फ्रेश जातो.
कसली प्रसन्नता! सकाळी ब्रश झाले झाले इथे आम्हाला थायरॉइडची गोळी घ्यावी लागते.
रोज सकाळी थायरॉइडची गोळी घेऊनही तुमचा त्रास तसाच आहे? मग एकदा डॉक्टर साठेज होमिओपॅथी क्लिनिक इथे अवश्य भेट द्या. मुंबई, पुणे, नाशिक, संभाजीनगर सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
त्यामुळे मतदारसंघात चुरस निर्माण झाली आहे. खासदार नारायण राणे हे स्वतः nilesh rane यांच्यासाठी मतदारसंघात तळ ठोकून आहेत. सन दोन हजार नऊ मध्ये या मतदारसंघाची पुनर्रचना झाली. त्यावेळी काँग्रेसमध्ये असलेल्या नारायण राणे यांच्या विरोधात शिवसेनेचे तत्कालीन जिल्हाप्रमुख असलेले vaibhav naik रिंगणात होते. पण त्यावेळी एकाहत्तर हजार दोनशे एकवीस मतं घेऊन नारायण राणे विजयी झाले होते. पण त्या पराभवाने खचून न जाता vaibhav naik यांनी कुडाळ मतदारसंघात आपलं काम सुरूच ठेवलं आणि याचा परिणाम म्हणजे सन दोन हजार चौदा मध्ये vaibhav naik यांनी नारायण राणे यांचा पराभव केला. त्यावेळी ते राज्याच्या राजकारणातील जायंट किलर ठरले होते. नाईक यांच्याकडून झालेला पराभव नारायण राणे यांच्या चांगला जिव्हारी लागला. याबाबत त्यांनी जाहीर सभांमधून वारंवार भाष्य केलं आणि मनातील पराभवाची सल व्यक्त केली. त्यानंतर दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीत नारायण राणे यांचे विश्वासू शिलेदार रणजित देसाई आणि vaibhav naik यांच्यात थेट लढत झाली. यावेळी सुद्धा vaibhav naik यांनी रणजित देसाई यांचा पराभव करत सलग दुसऱ्यांदा विधानसभेत प्रवेश केला.
त्यामुळे या दोन्ही पराभवाचा वचपा काढण्यासाठी राणे कुटुंब निवडणुकीत उतरलं असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. गेली दहा वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या vaibhav naik यांना रोखण्याचं आव्हान आता राणे कुटुंबासमोर आहे. दरम्यान नारायण राणे यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. भाजपने त्यांना राज्यसभेचं खासदार बनवलं, त्यांना केंद्रीय मंत्रिपदही दिलं. त्यामुळे जिल्ह्यात राणेंची राजकीय ताकद पुन्हा वाढलेली आहे. याच कालावधीत सुरुवातीला शिवसेना दुभंगली आणि त्यापाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेस दुभंगली. गेल्या अडीच वर्षात राज्यात झालेल्या राजकीय स्थित्यंतराचा परिणाम सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणातही झाला. नारायण राणे हे आता लोकसभेच्या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून भाजपचे खासदार म्हणून निवडून आले आहेत. या निवडणुकीत सिंधुदुर्ग जिल्ह्यातून त्यांना निर्णायक मताधिक्य मिळाल्यामुळे राणे आणि भाजप दोघांचा उत्साह दुणावला. दुसरीकडे नारायण राणेंचे बहुतांश मूळ सहकारी आज त्यांच्या विरोधात एकवटल्याचं चित्र आहे. तर जिल्ह्याच्या राजकारणातील त्यांचे कट्टर राजकीय विरोधक असलेले दीपक केसरकर हे आज महायुतीमध्ये राणे यांचे सहकारी बनले आहेत. निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना शिंदे गटाने nilesh rane यांना पक्षात घेऊन उमेदवारी दिली आहे. त्यामुळे राणे कुटुंबावर घराणेशाहीचा आरोप होऊ लागला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात राणे कुटुंबातील एक भाऊ भाजपमधून, दुसरा भाऊ शिवसेना शिंदे गटातून निवडणूक लढत आहे. याशिवाय नारायण राणे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाचे खासदार आहेत. एका घरात खासदारकी आणि दोन आमदार देणार का असा सवाल आता विरोधकांकडून केला जातोय. तसेच मालवणमधील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा दुर्घटनेचा मुद्दा मतदारसंघात गाजतोय. त्यामुळे महायुतीला याचा फटका बसू शकतो आणि परिणामी याची हानी nilesh rane यांना होईल का याबद्दल जरा शंका आहे. पण कुडाळ आणि मालवण या दोन्ही तालुक्यात भाजप आणि शिंदे गटाची यंत्रणा जोरदार काम करते. या मतदारसंघाचा पेपर त्यामुळे वैभव नाईकांसाठी अवघड जाणार असल्याची चर्चा आहे. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं? राणे कुटुंबीय वैभव नाईकांना पराभूत करून आपला पराभवाचा बदला घेणार का, घेऊ शकतात का? याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा satte pe satta.